स्वस्त धान्य दुकानातून निकृष्ट धान्य वाटप व मनमानी कारभार विरोधात तहसीलदारांना स्वस्त धान्य दुकानातील तांदळाच्या खिचडीचे वाटप या लक्षवेधी आंदोलनाने बीड शहरवासियांचे लक्ष वेधले. सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचारक प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ते महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक नऊ डिसेंबर रोजी बीड तहसील कार्यालयाच्या आवारात दगडाच्या चुलीवर स्वस्त धान्य दुकानातून वाटप झालेल्या निकृष्ट तांदळाची खिचडी शिजवण्यात आली. ही खिचडी तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्यासमोर ठेवून ग्रामस्थांनी स्वस्त धान्य दुकानदार व यांच्या मनमानी कारभाराच्या समस्या मांडल्या. प्रशासनाने लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले असल्याचे डॉक्टर गणेश ढवळे यांनी सांगितले. यावेळी आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे, इंटकचे जिल्हाध्यक्ष राम धन जमाले, रामनाथ खोड, शेख युनुस, सुदाम तांदळे, शेख मुबीन, बाप्पासाहेब पवार, अर्जुन ससाने, सुमन ससाणे, दैवशाला ससाणे, बाळू साबळे या आंदोलनात सहभागी झाले होते.
गोरगरिबाच्या अन्नात माती पुरवणाऱ्या पुरवठा अधिकाऱ्याचं करायचं काय?
गरीबा- गरिबांच्या अन्नात माती कलवणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? गोरगरिबांच्या अन्नामध्ये माती कालवणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? गोर.
काळ्या बाजारामध्ये जाणारं धान्य पकडण्यात आलेलं आहे आणि आम्ही वारंवार तहसीलदार किंवा पुरवठा अधिकारी यांना तक्रार केल्यानंतर सुद्धा प्रशासन गांभीर्याने याकडे लक्ष देत नाही. आणि जेव्हा तह दुकानदाराला याबाबत विचारलं जातं तेव्हा ते आरेरावी करतात. ते म्हणतात आमची साखळी आहे, कुठपर्यंत जा तिथपर्यंत जा, आमचं काही होत नाही. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही तहसील कार्यालयासमोर जे स्वस्त धान्य दुकानामधील जी निकृष्ट दर्जाची खिचडी आहे ती खिचडी या ठिकाणी आम्ही त्या तांदळाची खिचडी जी या ठिकाणी केलेली आहे आणि ती तहसील प्रशासनाला भेट देणार आहे. आमचं असं म्हणणं आहे की याकडे बघून तरी भविष्य काळामध्ये तहसील प्रशासन आणि पुरवठा अधिकारी लक्ष देतील. त्याचबरोबर गांभीर्याची गोष्ट म्हणजे या जीवनावश्यक वस्तूच्या देखरेखीवर जी दक्षता समिती असते त्या दक्षता समित्या केवळ कागदोपत्री असतात, त्या ठिकाणी ते सक्षम व्हायला पाहिजे आणि जर तहसील प्रशासनानं आणि पुरवठा याकडे लक्ष द्यायला पाहिजे.